पंढरीला जाया संग नेते मी आईला. पंढरीला जाया संग नेते मी आईला. पेंडी सोडावी गाईला, पेंडी सोडावी गाईला. पंढरीला जाया संग नेते मी बापाला. पंढरीला जाया संग नेते मी बापाला. पाणी तुळशीच्या रोपाला, पाणी तुळशीच्या रोपाला. पंढरीला जाया संग नेते मी भावाला. पंढरीला जाया संग नेते मी भावाला. पाणी सरव्या देवाला, पाणी सरव्या देवाला. पंढरीला जाया संग नेते मी बहिणी. पंढरीला जाया संग नेते मी बहिणी. चंद्रभागेच करी स्नान झाल्या पातकाच्या ध्वनी. चंद्रभागेच करी स्नान झाल्या पातकाच्या ध्वनी. पंढरीला जाया संग नेते मी भाऊजई. पंढरीला जाया संग नेते मी भाऊजई. पाणी जातई जाई जुई, पाणी जातई जाई जुई. पंढरीला जाया संग नेते मी भ्रतार. पंढरीला जाया संग नेते मी भ्रतार. विठ्ठलाला वाहते तुळशी मंजुळाचा हार. विठ्ठलाला वाहते तुळशी मंजुळाचा हार. आम्हा उभयंतांचा देवा तुम्हा नमस्कार. आम्हा उभयंतांचा देवा तुम्हा नमस्कार. पंढरीला जाया संग नेते मी लेकीला. पंढरीला जाया संग नेते मी लेकीला. तुळशी मंजुळाचा हार विटेवरील्या वकीला. तुळशी मंजुळाचा हार विटेवरील्या वकीला. पंढरीला जाया संग नेते मी लेकाला. पंढरीला जाया संग नेते मी लेकाला. माझा दंडवत विटेवरील्या बापाला, माझा दंडवत विटेवरील्या बापाला. पंढरीला जाया संग नेते मी भाची, पंढरीला जाया संग नेते मी भाची. तीर्थ केलं पंढरी मला घडली काशी, तीर्थ केलं पंढरी मला घडली काशी, तीर्थ केलं पंढरी मला घडली काशी.